हाय नमस्कार, झटपट मराठी टिप्समध्ये आज आपण एका कढईचे, हेल्दी कढईचे उपयोग अनेक गोष्टींसाठी म्हणजे अनेक पदार्थांसाठी किचनमध्ये कसे करायचे, जेणेकरून जास्त भांडी पण वापरायला नको आणि आपला स्वयंपाकही अगदी हेल्दी होणार आहे आणि अगदी टेस्टी होणार आहे. चटकदार पदार्थही मी या कढईत आता दाखवणार आहे. तर ही आहे इंडस व्हॅलीची wok kadhai. ती कास्ट आयर्नची आहे आणि त्याचे अनेक उपयोग फक्त चायनीजच नाही तर आपले इंडियन पदार्थ बनवण्यासाठी पण खूप उपयोगाची आहे. तर पहिला पदार्थ इकडे आपण बघतोय नवलकोलचा. तर ही भाजी बहुतेकांना माहिती असेल. अगदी याच्या सीझनमध्ये ही भाजी खाऊन घ्यायची, कारण याच्यात बरंच लोहतत्व पण असतं आणि बरेच पोषक आपल्याला विटॅमिन्स, मिनरल्स वगैरे या भाजीतून मिळतात. शिवाय ही अँटीऑक्सिडंटचं काम करते, त्याच्यामुळे फ्री रॅडिकल्सचं नुकसान होत नाही आणि आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते. तर इथे मी वाटण बनवलेलं आहे आणि ते फोडणीत घातलेलं आहे. तर वाटणामध्ये आलं, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण एवढं टाकलेलं आहे. आता नवलकोलचे हे तुकडे केलेले आहेत आणि ते टाकलेले आहेत. जरा परतून घ्यायचे आपण. आता मटार इथे मी सोलून ठेवलेला, तर थोडेसे मटारचे दाणे घ्यायचेत. म्हणजे ही भाजी घरात सगळ्यांना आवडते. अगदी मी वेगळ्या पद्धतीने बनवते, काही जण बनवत सुद्धा असेल, पण बहुतेक ही भाजी नुसती परतून बनवतात. पण चव आपल्या घरात खूप चवीचे लोक असतात, तर अशी थोडीशी छान चमचमीत बनवली तर सगळ्यांना आवडते. मीठ टाकलेलं आहे, पाणी टाकलेलं आहे. तर ही भाजी आता भाकरीबरोबर खायची आहे. तर मी भाकरी करणार आहे याच्याबरोबर, त्याच्यामुळे थोडीशी मी पातळ ठेवणार आहे, झाकून ठेवलेलं आहे. तर कढई ही एवढी उपयोगाची आहे ना का पसरट आहे. तर याच्यात आधी मी इंडियन हा पदार्थ बनवून दाखवला, पण चायनीज पण आता बनवून पाहूया, जेणेकरून मुलं बाहेरचं चायनीज खातात तर घरातच आपण केलं तर सगळे आवडीने खातील. तर ही भाजी झाल्यावर काढून ठेवा जर तुम्ही लेट खाणार असाल तर. आता इथे मी व्हेज हक्का नूडल्स बनवते, तर सगळ्या भाज्या चिरून ठेवते आहे आणि अगदी सोपं आहे हक्का नूडल्स, पटकन होऊन जातात, भाज्या फक्त पाहिजे. तर आता सिमला मिरची मला फक्त एक हिरव्या कलरची मिळाली, ती मी वापरते. तर आता हक्का नूडल्स पहिल्यांदा काय करायचं, उकळत्या पाण्यात असं टाकायचं, थोडं तेल टाकायचं आणि उकळत्या पाण्यात टाकल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि गाळून घ्यायचं आहे. अगदी छान मस्त मोकळ्या होतात या नूडल्स. तर बघा वर वरतून मी थोडंसं गार पाणी टाकलेलं आहे, म्हणजे मोकळ्या राहतील. आता ते बाजूला ठेवून इथे मी कढई ठेवलेली आहे, तापत त्याच्यात कांदा टाकलेला आहे आणि थोडंसं आपण जो पातीचा कांदा असतो तो पण त्याच्या मागचा भाग पण मी घेतलेला आहे. आलं टाकायचं आहे, लसूण टाकायचे, लसूणचे अगदी बारीक छोटे छोटे तुकडे करायचे, आल्याचे पण मी तसेच तुकडे केलेले आहेत आणि छानपैकी असं परतून घ्यायचं आहे. आता तुम्ही ही कढई आहे याचा उपयोग असा आहे का तुम्ही गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवली तरी छान परतलं जातं. एकदा ही तापली का छान इव्हनली सगळीकडे पसरते. आता मी सगळ्या भाज्या ॲड केलेल्या आहेत, तर छान असं मस्त परतून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यात या कढईत कुठलेही पदार्थ परतून पण घेऊ शकतात. आता पातीचा कांदा थोडासा टाकलेली कांद्याची पात आणि परतून घ्यायचं आहे. तुमच्याकडे अजून भाज्या असतील तर त्या तुम्ही टाकू शकतात. आता हे नूडल्स पहा, हे मी ॲड केलेत. हे नूडल्स टाकल्यावर मात्र चमच्याने हलवण्यापेक्षा आपण असा एक चिमटा घ्यायचा आहे, त्याचा खास असतोही, पण माझ्याकडे हा नेहमीचा आहे तो घेतला. आता विनेगर वगैरे जे काय चायनीजचे आपले मसाले ते टाकायचे. चिली सॉस ॲड केलेला आहे, सोया सॉस ॲड केलेला आहे. आपल्या चवीप्रमाणे हे सॉस ॲड करायचेत आणि परतून घ्यायचे. फार काही या हक्का नूडल्सला लागत नाही. बाहेर ही डिश खूप महाग मिळते, तर ही घरीच तुम्ही अगदी पटकन मुलांना देऊ शकतात किंवा तुम्हाला पण कधी चवीचं खायचं असेल तर करू शकतात. पहा, छान झालेले आहेत हक्का नूडल्स रेडी. तर ह्या वोक कढईत छान होतात. आता मी त्याच्यात काळं मिरीची पावडर टाकली आणि थोडंसं वरतून परत हे पातीचा कांदा टाकले, म्हणजे कांद्याची पात टाकलेली आहे. हक्का नूडल्स तयार आहेत, मस्तपैकी वाढूया. याला चिमटाच लागतो तर चिमट्यानेच मी वाढलेला आहे, कारण खूप लॉंग असतात. तर छान झालेले आहेत आणि चवीला सुद्धा छान झालेत. आता इंडियन रेसिपी बनवली, चायनीज रेसिपी या कढईत बनवली आहे. ड्राय रोस्टिंगसाठी पण ही कढई फार उपयोगाची आहे. तुम्ही याच्यात काहीही असं पदार्थ भाजू शकता, शेंगदाणे, रवा, काहीही भाजा, छान मस्त रोस्ट अगदी कमी फ्लेमवर होऊन जातं. तर ही wok kadhai प्री सीझन आहे, म्हणजे तुम्हाला परत सीझनिंग करायची गरज नाही. शंभर टक्के प्युअर आहे, टॉक्झिन फ्री आहे. तीन पॉईंट दोन लिटरची आहे, बारा इंच त्याचा व्यास आहे. तर ही कढई नक्की तुम्ही घ्या, खूप पदार्थांना उपयोगी होते. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. शिवाय माझा कुपन कोड तुम्ही वापरला तर बारा टक्के तुम्हाला सूट मिळणार आहे. आता इथे मी पुऱ्या तळण्यासाठी कढई ठेवले, त्याच्यात तेल टाकले. एका वेळी भरपूर पुऱ्या तळल्या जातात, पण आता तेल तापलंय की नाही किंवा पहिली पुरी वाया जाते, त्याच्यासाठी काय करायचं, छोटासा गोळा घ्यायचा, दाब दाबायचा बोटांमध्ये आणि असा टाकायचा. आता ही छोटूशी अगदी मायक्रो पुरी जर फुगली तर समजायचं आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे आणि आपल्या सगळ्या पुऱ्या आता फुगणार आहेत. पहा, ही छोटीशी मायक्रो पुरी चांगली फुगलेली आहे. मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते, छान अशी खुसखुशीत झालेली आहे. तर आता बिंदास आपण बाकीच्या पुऱ्या पटकन टाकू शकतो. तर एका वेळी अगदी माझ्या भरपूर पुऱ्या याच्यात गेलेल्या आहेत. अगदी मीडियम साईज आहे, पण तुम्हाला मोठी साईज हवी असेल तरी बऱ्याच पुऱ्या एका वेळी याच्यात राहतात या कढईत. तर ही पुऱ्या तळण्यासाठी अगदी डीप फ्राईंगसाठी पण खूप चांगली आहे. तुम्हाला पुऱ्या तळायच्या असतील, वड्या तळायच्या असतील, बटाटे वडे तळायचे असतील तर अगदी भरपूर एका वेळी होऊन जातात, जास्त वेळ लागत नाही. शिवाय तेलही जास्त लागत नाही. कास्ट आयर्न असल्यामुळे इव्हनली सगळीकडे हीट पसरली जाते आणि तेल पटकन तापतं आणि अगदी छोट्या फ्लेमवर आपला पदार्थ होतो, म्हणजे गॅसची सुद्धा बचत होते. पहा, माझ्या पुऱ्या अगदी लगेच झालेल्या आहेत आणि मी गॅसची फ्लेम आता कमी ठेवून केलेल्या आहेत, तरी पुऱ्या अगदी छान फुगलेल्या आहेत सगळ्या. तर आता पहा, इथे मी कोथिंबीर वडी ठेवलेली आहे.
डीप फ्राय नाही, शॅलो फ्राय करायचं आहे मला. मग अगदी अजून याच्यापेक्षा पण तेल कमी घेतलं तरी चालेल. तर छान अशा वड्या किंवा कटलेट्स असतील तर ते तुम्ही शॅलो फ्राय करू शकता, जास्त तेलही लागणार नाही आणि कमी फ्लेमवर होऊन जाणार आहे. तर तुम्ही अळूवडी पण या प्रकारे तळू शकतात, अगदी खूप डीप फ्राय करण्याची गरज नाही आहे आपल्याला. तर छान माझ्या या वड्या पण तळून निघालेल्या आहेत. तसे बरेच उपयोग आहेत, याच्यापुढे पण मी तुम्हाला दाखवते. तर अगदी छान बघा तळल्या गेलेल्या आहेत कोथिंबिरीच्या वड्या.
तर ही कढई पसरट असल्यामुळे आपलं तव्याचं पण काम ही छानपैकी करू शकते, म्हणजे शॅलो फ्राय छान होऊन जातं. कोथिंबीर वडीची मी रेसिपी यापूर्वी शेअर केलेली आहे, तो व्हिडिओ नक्की बघा.
तर इथे मी कढई तापवलेली आहे, त्याच्यात तेल घेतलेलं आहे. आता आपण नाश्त्यासाठी पण याचा उपयोग या कढईचा करू शकतो. तर आपण आता इथे फोडणीचे पोहे, कांदा पोहे बनवतो आहोत, तर त्याच्यासाठी मी तयारी करते आहे. तर ही अगदी सिंपल रेसिपी आहे, तर मी दाखवते आपली कशी करते ती. म्हणजे एक नाश्त्याचा प्रकार पण होऊन जातो. म्हणजे ही कढई कशा कशासाठी पूर्ण दिवसासाठी तुम्ही उपयोगी करू शकतात. तर मी शेंगदाणे आधी टाकलेले, छान ते कुरकुरीत होतात अशा पद्धतीने आधी टाकले तरी, आणि नंतर मग फोडणी तयार करून कांदा टाकलेला आहे. तुम्हाला बटाटे पोहे करायचे असतील तर यावेळी तुम्ही बटाटे पण बारीक चिरून टाकू शकतात. आता पोहे मी आधीच भिजवून ठेवलेले, त्याच्यात आधीच मीठ टाकलेलं आणि थोडंसे साखर टाकायची आहे, अगदी किंचित, म्हणजे पोह्याला चांगली चव येते. आता झाकून ठेवलेलं आहे थोडं परतवून, आणि नंतर थोडंसं त्याला वाफ छान आल्यावर पहा पोहे झालेले आहेत, रेडी झालेले आहेत. आता वरून तुम्ही अजून परत एकदा कोथिंबीर हे करू शकतात, भुरभुरवू शकता. झालं आहे रेडी.
तर कास्ट आयर्नच्या कढईचे आपण उपयोग पाहिले. तर एक कढई तुम्ही किचनमध्ये ठेवलात तर त्याचे अनेक उपयोग होऊ शकतात आणि काही टिप्स पण मी सांगितलेल्या आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनेल नक्की सबस्क्राईब करा.